चला, आपल्याला आता हाकिनी मुद्रा करायची आहे. डोळे अलगद मिटून घ्या. सहज आसनात बसा, पद्मासनात बसा किंवा मांडी घाला. श्वासावर लक्ष ठेवायचं आहे. येणाऱ्या जाणाऱ्या श्वासासोबत राहायचं आहे. दोन्ही हाताची पाची बोट चित्रात दाखवल्याप्रमाणे एकमेकांना स्पर्श करून ठेवायची आहे. याला हाकिनी मुद्रा म्हणतात. ही मुद्रा हृदयाजवळ धरा किंवा मांडीवर ठेवा. हाकिनी हे देवीचे नाव आहे. ही मुद्रा ब्रेनला शार्प करते, कॉन्सन्ट्रेशन वाढवते. ज्यांची बुद्धी कमी आहे, मंद बुद्धी आहे, ऑटिझम ज्या मुलांना आहे, त्यांना ही मुद्रा खूप फायदेशीर ठरते.
मेमरी परफॉर्मन्स वाढवते, स्मरणशक्ती वाढवते, स्ट्रेस कमी होतो. या मुद्रेला हाकिनी मुद्रा किंवा मनाची मुद्रा म्हणतात. पाची बोटे एकमेकांना स्पर्श केल्याने पंचतत्व, पंचमहाभूते, वायू, अग्नी, पाणी, पृथ्वी आणि आकाश ही पाचही तत्वे संतुलित केली जातात. दोन्ही हातांच्या बोटांवर दुसऱ्या बोटांनी थोडासा दाब द्यायचा आहे. यामुळे ॲक्युप्रेशर होते आणि शरीरातील पाचही घटकांचा समन्वय होतो. या मुद्रेमुळे आपली एकाग्रता वाढते, शरीरात ऊर्जेचा संचार होतो, संचय होते. यामुळे खास करून विद्यार्थ्यांना ही मुद्रा अत्यंत लाभकारी आहे, कारण मस्तिष्कातील ऊर्जा सुद्धा या मुद्रेमुळे वाढते. डावा मेंदू, उजवा मेंदू बॅलन्स होतो. त्यामुळे अवघड विषय, गणित, शास्त्र, चित्रकला, क्रिएटिव्ह विषय सुद्धा चांगले होतात. आकलन चांगले होते, क्रिएटिव्हिटी वाढते, ज्ञान वाढते, ताणतणाव दूर होतो, मानसिक शांती प्राप्त होते.
या मुद्रेमुळे मेंदूच्या पुढील भागाला चालना मिळते. मेंदूपर्यंत ऑक्सिजन पोहोचतो. रक्त परिसंचरण सुधारते. त्यामुळे ताणतणाव, चिंताची पातळी कमी केली जाते. या मुद्रेने अंतर्ज्ञान शक्ती सुधारते. भविष्याबद्दल संवेदना मिळू लागतात. मुद्रा करणाऱ्याला चांगली आणि गाढ झोप येते. या मुद्रेला ब्रेन पॉवर मुद्रा असेही म्हणतात. ब्रेन मुद्रा, ब्रेन पॉवर मुद्रा, मेंदूची क्षमता वाढवणारी मुद्रा. पॉवर गेस्चर, मनाची पॉवर वाढवणारी मुद्रा. थर्ड चक्रा रिलेटेड ही मुद्रा आहे, आज्ञा चक्रा रिलेटेड. आपल्या भावना, मेंटल कोशंट ही वाढवते, बॅलन्स ठेवते. ब्रेनच्या वेगळ्या वेगळ्या भागांना स्टिम्युलेट करते, त्यामुळे मन सुदृढ होते.
थिंकिंग पॉवर वाढवते, स्मरणशक्ती वाढवते, कॉन्सन्ट्रेशन, मेमरी बूस्ट करते. ज्यांना खूप मेंटल वर्क असतो, मल्टीटास्किंग करायचे असते, अभ्यास करायचा असतो, स्ट्रेन, ब्रेन फटीगनेस घालवायचा असतो, त्यांनी ही मुद्रा करावी. क्रिएटिव्ह वर्क करणाऱ्यांनी ही मुद्रा वापरावी, कारण लेफ्ट साइड राईट साइड ब्रेनच्या शक्तीला बॅलन्स करते. त्यामुळे कॉग्निटिव्ह फंक्शन्स वाढतात, भाषा विषय चांगले होतात, शास्त्र गणित चांगले होते. क्रिएटिव्ह शक्ती वाढवणारी हाकिनी मुद्रा, मेमरी पॉवर वाढवणारी हाकिनी मुद्रा, जिला मनाची मुद्रा असेही म्हणतात. सूर्योदयाच्या वेळी केली तर जास्त फायदा होतो. थोड्या वेळ हे हात, हाकिनी मुद्रेतील हे हात आज्ञा चक्राजवळ म्हणजे दोन भुवयांच्या मध्ये ठेवायचे आहेत हे हात. चक्रावर हाकिनी मुद्रा ठेवायची आहे.
तिन्ही मुद्रा आज्ञा चक्राजवळ ठेवल्या आणि काय होते बघा आणि मला नंतर सांगा. मान.
लक्ष श्वासांवर राहू द्या. येणाऱ्या जाणाऱ्या श्वासासोबत राहायचे आहे.
I finished one book last week in your class. Finished 70 pages of the almanac.
लक्ष येणाऱ्या जाणाऱ्या श्वासासोबत ठेवायचं आहे. येणाऱ्या जाणाऱ्या श्वासासोबत राहिल्याने आनापानसती ध्यान घडते आणि मुद्रासहित ध्यान करण्याने जास्त फायदे होतात. ध्यान चांगले घडते. हाकिनी देवीची कृपा आपण घेत आहोत. मेंदूला तल्लख करत आहोत. आज्ञा चक्र ऍक्टिव्हेट करत आहोत.